नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यावर शेअर करत आहे मेथीची भाजी. पण यावेळी आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवणार आहोत. म्हणजेच याच्यामध्ये आपण तू फ्रेश तूरदाणा वापरून ही भाजी करणार आहोत आणि चव पण या भाजीची एकदम भारी लागते. तर तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. तर यासाठी आपल्याला सर्वात पहिले लागणार आहे मेथी. मेथी मी इथे घेतलेली आहे, एक जुडी अशी घेतलेली आहे मेथीची पूर्ण, म्हणजे टू फिफ्टी ग्राम. त्याचबरोबर आपल्याला इथे घ्यायचं आहे तूर दाणा. हा दाणा सेम दिसायला मटरसारखाच दिसतो. तर आता याचबरोबर आपल्याला इथे काही पेस्ट तयार करायची, म्हणजे अद्रक आणि लसूणची आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडे हिरव्या मिरच्या पण तिखटप्रमाणे घ्यायच्या आहेत. तर आता हे थोडे मिरच्या थोडे तोडून घेऊया आणि मग ह्याचं थोडंसं असं दरदरा बारीक करून घेऊया अशाप्रमाणे. आणि आता मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झालेली आहे. तर याच्यामध्ये आपण तीन टेबलस्पून असे एवढं ऑइल घेणार आहोत. त्याचबरोबर मी इथे कांदा घेतलेला आहे एक बारीक चिरून आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया आणि हे थोडं चम्मचने थोडं परतून घेऊया. आणि मग याच्यामध्ये आपण जी अद्रक लसूणची थोडीशी पेस्ट केलेली ना, ती एक टेबलस्पून एवढी टे पेस्ट आपल्याला टाकायची आहे. थोडं याच्यामध्ये कांदा तेलामध्ये परतून घेऊया आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मग आपले काही घरातले जे मसाले आहेत ते आपल्याला टाकायचे. हळद पावडर, धणा पावडर आणि थोडीशी जिरा पावडर. आणि त्याचबरोबर मी इथे लाल मिर्च टाकायला विसरलेली, अख्खी लाल मिर्च ती टाकणार आहे थोडीशी, म्हणजे एक दोन अशी मध्ये कट करून टाकलेली आहे. तर त्याने अजूनच चव जरा चांगलीच लागते. तर आता हे थोडं याच्यामध्ये तेलामध्ये आपलं मसाले पण हे करून झालेले आहेत. तर याच्यामध्ये जे आपल्या तूर दाणा आहे ते टाकून घेऊया आणि व्यवस्थित याच्यामध्ये मसाल्यामध्ये परतून घेऊया. आणि परतून झाल्यानंतर मग आपल्याला हे थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण का हे थोडे दाणे थोडे कठीण असतात शिजण्यासाठी. मग थोडंसं पाणी टाकून, म्हणजे अर्धा ग्लासप्रमाणे मी इथे पाणी टाकलेलं आहे. मग आपण हे झाकण लावून पाच ते सात मिनटं शिजवणार आहोत, म्हणजे ते दाणा, तो तूर दाणा आहे तो व्यवस्थित शिजला जाईल. आणि आता हे तुम्ही पाहू शकता पाणी पण आपला त्याच्यामध्ये हे झालेलं आहे, मुरलेलं आहे. आणि दाणा तुम्हाला दाखवते, तर दाणा पण आता थोडंसं शिजलेला आहे आणि भाजी टाकली तर अजून ते व्यवस्थित शिजला जाईल. आता मी याच्यामध्ये थोडंसं आपलं बेसन असतो ना, तो बेसन मी दीड चम्मचप्रमाणे घेतलेला आहे. याच्या जागी तुम्ही जर शेंगदाण्याचं कूट टाकला ना तरी चालेल, पण ते शेंगदाण्याचं कूट आत्ता टाकू नका, ते भाजी झाल्यानंतर, पूर्ण भाजी झाल्यानंतर वरून टाकला तरी चालेल. तर असं हे आपण व्यवस्थित हे चम्मचने हलवून घेऊया. थोडंसं बेसन टाकल्यामुळे ते घट्टपणा आलं, तर थोडंसं पाणी टाकून बेसन थोडंसं शिजवून घेऊया. आणि मग याच्यामध्ये आपण जी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कट करून घेतलेली मेथी आपल्याला कट करूनच घ्यायची आहे. पहिला स्वच्छ धुवायची, मग कट करायची आणि मग याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आता ही पण याच्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित एकजीव करून घेऊया. पहिला थोडी थोडी मेथी टाकायची आहे आपल्याला, नंतर मग बाकीची, कारण का एकत्र सगळी टाकली तर ते चम्मचने परतताना ते थोडं डिफिकल्ट होतं, म्हणजे थोडं कठीण पडतं. मग ते आपल्याला थोडी थोडी करून पहिला मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित मसाल्यामध्ये ही भाजी आपल्याला थोडी थोडी मिक्स करून झाल्यानंतर मग हे आपल्याला पाच ते सात मिनटासाठी तरी झाकण लावून ठेवायचं आहे. म्हणजे हे मेथी वगैरे आपले जे तूर डाळ आहे व्यवस्थित शिजला जाईल. तूर दाणा तर अर्धा शिजलेला, पण अजून त्याच्यामध्ये मेथीसोबत ते शिजला जाईल. आता तुम्ही पाहू शकता पाणी पण थोडं थोडं त्याला सुटलेलं आहे आणि आपली मेथी पण शिजत आले, पण थोडंसं पाणी थोडंसं अशी म्हणजे पातळ वाटते, तर हे थोडं घट्ट करून घेऊया, म्हणजे हलवत राहायचं आपल्याला दोन मिनटं तरी. मग हे आपोआप घट्ट होत जाईल. जर जसं ते शिजत जाईल ते तसं तसं ते घट्ट होत जाईल. पण झाकण काढून आपल्याला चम्मचने असं हलवत राहायचं. तर तुम्ही पाहू शकता त्याचं टेक्स्चर पण चेंज झालं आणि भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. तर मस्तपैकी छान अशी भाजी झालेली आहे. तुम्ही एकदा ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक मला नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा.